Nagpur जिल्ह्यातील उमरेड तालुक्यातील डॉक्टरकी पेशाला काळीमा फासणारा प्रकार शुक्रवारी नरखेड तालुक्यातील मोवाड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात घडला. एक महिला मृत्यूशी लढत असताना कर्तव्यावर असलेला आरोग्य अधिकारी दारूच्या नशेत तल्लीन होऊन शासकीय निवासस्थानी पडला होता. तासाभराने बेलोना येथील डॉक्टरांनी येऊन रुग्णावर प्राथमिक उपचार करून नागपूरला हलविले. यामुळे मोवाड येथे काही काळ तणावाची स्थिती निर्माण झाली होती. मोवाड प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टर मयूर बोपचे यांच्याकडे या केंद्राचा कारभार असून डॉक्टर प्रवीण उमरगेकर हे दुसरे वैद्यकीय अधिकारी आहेत. दोन्ही वैद्यकीय अधिकारी आपल्या सोयीने 3-3 दिवस ड्युटी करतात. शुक्रवारला डॉक्टर प्रवीण उमरगेकर यांची ड्युटी होती. मोवाड वार्ड क्रमांक 3 येथील एक 28 वर्षीय विवाहित महिलेला सकाळी 11 वाजता दाखल केले होते. त्यावेळी डॉक्टर प्रवीण उमरगेकर हे त्यांच्या निवासस्थानी दारूच्या नशेत तल्लीन अवस्थेत पलंगावर पडले होते. संतप्त नागरिकांनी व बजरंग दल युवकांनी पोलिसांना पाचारण केले, परंतु डॉक्टर उमरगेकर हे त्यांच्या निवासस्थानात असल्यामुळे हतबलता दाखविली. डॉक्टर यांच्यावर योग्य ती कारवाई होऊन त्यांना निलंबित करण्याची मागणी बजरंग दल युवकांनी लावून धरली आहे.
हे बघा, हे बघा डॉक्टर बघा, हेच आहे का डॉक्टर?
राजेंद्र बागडे, Maharashtra live news, तालुका प्रतिनिधी, नरखेड.
डॉक्टर आहे का?
हो, हेच आहे, हेच आहे.
इधर से लो, इनका चेहरा आगे करो. डॉक्टर साहेब, हो डॉक्टर साहेब, काय झालं?
काय झालं?
उठा ना, उठा उठा.
अवस्था पहा.
हा घ्या व्हिडिओ.
काहून मग एवढं आराम एकदम?
या या ना, या या ना, इकडे या ना.
पेशंट मरण ना कोणी असे राहत तुम्ही.
अरे, इकडे या तुम्ही.
नाही नाही, ते स्वतःच दरवाजा उघडला होता, स्वतःच दरवाजा उघडला होता त्यांनी.
अरे हो, पण तुम्ही अंदर काय घुसून राहिले?
हा, आम्ही बरोबर आलो.
इकडे बाहेर.
हो हो, एक मिनिट या, आम्ही येतो ना.
हो.
तुम्हाला माहितीच नसेल तर चला आम्ही येत आहे. हो
काय असं बरोबर आहे का हे पहा ना.
हा, काहून पेशंट जहर घेऊन आला इथं आणि तुम्ही झोपले आहे मस्त.
पेशंट इमर्जन्सी पेशंट
एवढा आवाज दिला, आम्ही दरवाजाने लाथा मारल्या एवढे. काहून असे करून राहिले तुम्ही? मगाशी तर अरे आले तुम्ही, दिसले, आम्ही अंदर आहे म्हणून पाहिलं तुम्हाला. ड्युटीवर आहे तुम्ही? हो साहेब, ड्युटीवर आहे ना? Duty on duty. चला ड्युटीवर चला, उठा,
हां,
चला उठा, चला दवाखान्यात,
चला, मी आलो, चला.
चला दवाखान्यात चला. एक मिनिट, व्हिडिओ चालू होतो.
तुम्ही
हा, तो मोबाईल घ्या, तुमचा मोबाईल, मोबाईल घ्या.
तुम्ही चुपचाप बसा.
बस आरामात. मी काय म्हणालो, कोणीच फालतूचं काही हे करणार नाही.
नाही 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 नाही.
चला, तुम्ही बोलले म्हणून.
सांगून दे तिकडं.
अरे नाही,
हो हो, ठीक आहे.
किती फोन केले तुम्हाला, इमर्जन्सी होती एवढी.
चला चला,
इमर्जन्सीच होती ना. ते चला.
हो, चला चला, काहीच नाही होत, चला चला.
बॉटल, दारूची बॉटल.
आहे बी.
अरे बॉटला बॉटला राहू द्या, माणूसच आपल्यासारखा. चला चला चला.
अरे जाऊ द्या ना, बाटला बाटला हे ते जाऊ द्या.
अरे इकडे अरे जाऊ द्या ना, व्हिडिओ
तुम्ही तो दारूच्या बॉटला
नाही, बाटला जाऊ दे, साईड जाऊ द्या.
काय व्हिडिओ. चला इकडे चला, इकडे इकडे चला.
राहतच आहे सगळे जण आहे,
हा इकडे
सगळेच घेते पण टाइम राहते.
काही नाही आहे. दारू बाटला काही विषय नको करू.
हा बसू नका, चला ना, चला तुम्हाला बोलावते दवाखान्यात. दवाखान्यात चला, दवाखान्यात चला, दवाखान्यात.
चला राहू दे आता, झालं आपल्याकडे एवढा एव्हिडन्स आहे.
हा चला,
सुमित सुमित
चला
हो
येते ते बरोबर.
चला, आपल्याकडे झाला एवढा एव्हिडन्स.
हो चला दवाखान्यात
चला, पिऊन सगळं घेतात चला.
चला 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 चला.
चला ना, या ना दवाखान्यात.
5 मिनिटं येऊन जा बाबा.
चला,
हा चला, मग येऊन जा, आराम करा.
ते मशीन बोलवा ना.
हां.
हो केलं ना ट्रॅफिकवाल्याची मशीन आहे.
हा
चला.
ते कोणा पेले फोन लाव
हो.
कोणाचे नाही आहे ना ड्युटीवर, कोणाचे राहायचे?
ट्रॅफिकला, ट्रॅफिकला
ट्रॉफिकला.
हा माझा होता नंबर. चला मी आहे ना, चला, टेन्शन नका घेऊ काही, फोन घेऊन घ्या.
चला चला चला. तुम्हाला काही नाही होणार, चला.
हा काही
फक्त ट्रीटमेंट घेऊन घ्यायची, काय बोल.
चला, फक्त विजिट देऊन द्या, येऊन जा, आराम करा.
काही दोष नाही आहे, काही.
हा चला.
अरे या 112 राहते ना याचा इमर्जन्सी.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.